नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत जंगलामध्ये चिंबोऱ्या पकडायला, कारण कालच गणपतीचं 10 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं आणि आज आपण जाणार आहोत चिंबोऱ्यांना. आणि रात्रीचे वाजलेत 8:30 आणि आता आपण जाणार आहेत जंगलामध्ये चिंबोऱ्या पकडण्यासाठी. जवळजवळ आपल्याला 0.75 तास लागेल, म्हणजे जवळजवळ 9:30 10 वाजेपर्यंत आपण पोचू जंगलामध्ये चिंबोऱ्या पकडण्यासाठी. चला तर मित्रांनो, आपण डायरेक्ट आता भेटू जंगलामध्ये. मित्रांनो, हे बघा, आपल्याला बोनीची चिंबोरी सापडलेली आहे. हे बघा, पहिलीच चिंबोरी मस्त शांत बसलेलं आहे. बघा, या पहिले चिंबोरी सापडले. घे पकड राहून. मस्त पहिले चिंबोरी सापडले आपल्याला. एक चांगल्या साईजची चिंबोरी आहे. चला बघूया आणखी आपल्याला किती चिंबोऱ्या सापडतात. तर भेटले? अरे वा, मस्त. बघा मित्रांनो, राहुलला पहिलीच मोठी चिंबोरी सापडले, चांगल्या साईजची आहे. अजून तर आपण पोगोला टाकायला सुरुवात पण आहे. असेच आपल्याला सापडले चिंबोरी. ये वरती चावली का काय?
तिला पहिलेच.
हा, मस्त मोठी आहे. बघा मित्रांनो, आणखी एक राहुलला जे चिंबोरी सापडले. हे बघा, बघूया. मस्त आपली सुरुवात तर चांगली झाली आहे. आणखी किती चिंबोऱ्या सापडतात आपल्याला? जवळजवळ आता 3-4 चिंबोऱ्या सापडल्यात, 4 सापडल्यात, 4 मीडियम साईजच्या. बघू आणखी आपल्याला किती सापडतात. अजून तर आपल्या स्पॉटला आपण पोहोचलो पण नाही, अर्धे रस्त्यातच आहेत आणि चिंबोऱ्या भेटायला सुरुवात झाली मित्रांनो. बघूया आणखी किती सापडतात. मित्रांनो बघू शकता, आणखी एक आपल्याला सापडले. पकड राहुल. मस्त सुरुवात एकदम जबरदस्त झाली मित्रांनो. आपल्याला भरपूर चिंबोऱ्या सापडतील असा अंदाज झाला आहे. पण आपण पोचलो नाही तरी पण आपल्याला 5-6 चिंबोऱ्या सापडल्या अर्ध्या रस्त्यात वाट्याला जाता जाताच. मित्रांनो, ही बघा, आणखी एक इथं आपल्याला चिंबोरी सापडली. कुठे गेली मित्रांनो? बिलामध्ये गेली चिंबोरी.
आणखी एक मस्त मित्रांनो, हे बघा, आणखी एक आपल्याला चिंबोरी सापडले. तिथले तर आपल्याला पकडायला जमली नाही, पण इथले आपण पकडूया. तर राहुल तिकडे गेलता म्हणून ती पकडायला नाही जमली एक.
खाली गेली.
नाही. हे बघ, हे बघा मित्रांनो, एक मस्त चांगल्या साईजची एक तिथे गेली, आपल्याला पकडायला जमली नाही. आपल्या हातामध्ये मोबाईल आणि पिशवी असल्यामुळे. हे बघा, हे आपल्याला सापडली एक. तर तिथे गेली ना एक. आता ते व्हायलाच नाही ना, असे यालाच चढलं ते.
तिकडे व्हायलाच नाही मिळत पण.
हा हा
बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आपण चिंबोरी पकडले रवींद्रने. एकदम गेलेली चिंबोरी पकडली.
हा हा, हे बघा मित्रांनो, जबरदस्त चांगल्या साईजची चिंबोरी सापडली आपल्याला.
चांगल्या
घे, पिशवीत घे, पिशवीत घे.
बघू शकता किती चावले चिंबोरी.
बघा, हे पण लाट तोडली नाही, चिंबर जाऊ दे का.
नाही, कुठं भेटले असतं ना.
हा, एक कोगल दे नाही धडकता कोगल.
हा.
हा बघा मित्रांनो, जबरदस्त वॉटरफॉल आहे इथे. हा बघा, एकदम जबरदस्त वॉटरफॉल. काय चिंबोरी आहे का?
हा.
भेटली? मोठी आहे का? चावले नाही ना? भेटली. अरे वा, मस्त चांगल्या साईजची चिंबोरी सापडले. हो हो, क्या बात है. मित्रांनो, आपण पोगोल्या टाकल्यात, त्यात आपण काढायला सुरुवात करतोय. राहुलनी पोगोली काढाय लय. बघू आपल्या पहिल्या पोगोलीमध्ये चिंबोरी आले का, बघूया आले का. आपली दुसरी पोगोली राहुल काढतोय, बघू पण चिंबोरी आहे आले का बघूया आपण.
हा,
हाय हाय मित्रांनो.
खाली पण लागली बघ.
हा.
खाली खाली बघ. गेली गेली, ती बारकी होती. अरे.
पकडले पकडले, पकड, ही पकड.
काय पकडू?
हाताखाली आहे बघ माझे थोडं. हा हा,
नाही, केलाच नाही.
मित्रांनो, मस्त सापडली एक कोकोली, म्हणजे ती पण पडलेली, पण पकडली. चला आता एक कोकोली राहिली आपल्याला, त्याच्यामध्ये बघू. भेटला ना? हे बघा मित्रांनो, आपल्याला किती चिंबोऱ्या सापडल्यात आणि खुबे सुद्धा आपण घेऊन आलोत. खुबे आणि चिंबोऱ्या आहेत त्या. हे बघा.